नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 जुलै 2023ची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. या ठिकाणी हा सराव अत्यंत महत्त्वाचा असतो. अभ्यासक्रम तोच असतो, तेथे प्रश्न संबंधित ठिकाणी वेगळ्या स्वरूपात फक्त विचारले जातात. त्यामुळं हा सराव ऐकणं, पाहणं, सराव करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रश्न पहिला अ, पुढील प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. वर्णाक्षरच लिहायचं, A B C D. त्याच्या पुढे असणारा अंक कृपया कोणीही लिहू नये. या ठिकाणी 3च्या पहिल्या 5 पटींची बेरीज म्हणजे 3चा पाढा 5पर्यंत 3 6 9 12 आणि 15, 15 आणि 12 27, 27 आणि 9 36, 36 आणि 6 42, 42 आणि 3 45. अचूक पर्याय ये. ओके. दुसरा आहे या ठिकाणी निश्चयकामध्ये 3 2 4 5 या निश्चयकाची किंमत किती? या ठिकाणी 3 आणि 5चाच गुणाकार अगोदर करायचा. 3 5 15, त्या गुणाकारातून नंतर असा गुणाकार वजा करायचा. 4 दुनी 8, 15मधून 8 गेले, उरले 7. अचूक पर्याय या ठिकाणी बी. ओके. त्यानंतर पुढं खालील पैकी कोणत्या समीकरणाची मुळे 3 व 5 आहेत? 3 आणि 5 येण्यासाठी x वजा 3 आणि x वजा 5 असं डावीकडं शून्य बरोबर चिन्हाच्या डावीकडं असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा, x वजा 3 आणि x वजा 5 बरोबर 0. वजा 3 पलीकडे गेल्यानंतर अधिक 3 होणार आहेत, वजा 5 पलीकडे गेले की अधिक 5. म्हणून यावरून तयार होणारं वर्ग समीकरण x गुणिले x x वर्ग वजा 5 वजा 3 वजा 8 एक्स आणि वजा वजा अधिक 15 बरोबर 0. एक्स वर्ग वजा 8 एक्स अधिक 15, एक्स वर्ग वजा 8 एक्स अधिक 15. अचूक पर्याय बी. ओके. दोन नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना घटकांची संख्या, नंबर ऑफ एस. तर या ठिकाणी नमुना घटकांची संख्या 4 असते. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे दोन्हीवरती छाप छाप दिसेल. पहिल्यावर काटा असेल तर दुसऱ्यावर छाप, पहिल्यावर छाप असेल दुसऱ्यावर काटा किंवा दोन्ही काटे, असं 4 नमुना अवकाशामध्ये घटकांची संख्या असणार आहे. ओके. पुढला प्रश्न आहे, खालील उपप्रश्न सोडवा. इथंही 4 असतात, एक्स्ट्रा अजिबात नसतो, गुण जाऊ नयेत, दक्षता घेण्यात यावी. पहिला आहे, जर 15x अधिक 17y बरोबर 21 आणि 17x अधिक 15y बरोबर 11, तर x अधिक वायची किंमत काढा. या ठिकाणी तिरकस सहगुणक सारखे आहेत, त्यांची बेरीज करायची एकदा. 17 आणि 15 32 एक्स, 17 आणि 15, 17 वाय आणि 15 वाय 32 वाय आणि 21 आणि 11 32. प्रत्येक पदाला 32ने भागल्यानंतर 32 इथला निघून जाणार आहे, इथला निघून जाणार आहे, 32 एके 32 येणार आहे इथं, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 1. ओके, त्यामुळे एक्स अधिक वायची जी किंमत आहे ती 1 मिळालेली आहे. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न, खालील अंकगणिती श्रेणीतील पुढील पदे शोधा. 5, 12, 19, 26. या ठिकाणी 5 12, 12तनं 5 गेले 7, म्हणजे या ठिकाणी जो डिफरन्स आहे, कॉमन डिफरन्स, सामायिक फरक आहे तो 7 आहे. 5 अन 7 12 अन 7 19 अन 7 26 अन 6 26 अन 7 33, 33 अन 7 40, 33 आणि 40 ही दोन पदे आहेत. एका वस्तूवरील CGSTचा दर 9% आहे तर SGSTचा दर किती? CGSTचा दर जो असतो तोच SGSTचा दर असतो, त्यामुळं CGST बरोबर SGST, CGST बरोबर SGST बरोबर 9%च. आणखी पुढं GSTचा दर किती? GST या ठिकाणी जो आहे तो केंद्राचा 9% आणि राज्याचा 9% बरोबर 18%. ओके, CGST SGST समान असतो, पण GST असतो तो केंद्राचा आणि राज्याचा दोघांची मिळून बेरीज म्हणजे 9 9 18%. ओके, नंबर ऑफ एस पुढचा नंबर ऑफ एस बरोबर 2 आणि नंबर ऑफ ए बरोबर 1, तर पी ऑफ ए काढा. पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले number of S. P of A या ठिकाणी 1 आहे, number of P of A काढायचं आहे. ओके, पी ऑफ ए काढायचं आहे. नंबर ऑफ ए दिलेला आहे 1 आणि नंबर ऑफ एस 2 दिला आहे. पहा, number of S 2, number of A 1, त्यामुळे नंबर ऑफ एस 2 आहे आणि वरती 1 आहे. पी ऑफ ए बरोबर 1/2. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न दुसरा ए 4 गुणांचा आहे, कृती पूर्ण करायची आहे. 3 असतात, 2 सोडवायचे असतात, प्रत्येकामध्ये 4 चौकडी असतात, प्रत्येक अर्धा गुण असतो. प्रश्न दुसरा ए, खालीलपैकी कोणते दोन कृती पूर्ण करून लिहा. एक्स अधिक वाय बरोबर 3 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. 1 2 3 4 रिकाम्या जागा आहेत, प्रत्येकी अर्धा गुण.
या ठिकाणी एक्स आणि वाय यांची बेरीज 3 आहे. एक्सची किंमत 3 असेल तर ही 3 बेरीज राहण्यासाठी वाय शून्यच पाहिजे, म्हणून वाय 0. त्यानंतर वायची किंमत 5 दिल्या, वायची किंमत 5 दिली तर हा एक्सची किंमत काढण्यासाठी वायच्या किमतीचा हा 5 पलीकडे जाऊन वजा 5 होणार आहेत. 3च्या पुढं वजा 5, 3 वजा 5 वजा 2. ओके, वजा 2. त्यामुळं उकल वजा 2 आणि 5. ओके, वायची किंमत पुन्हा 3 दिली आहे, 3 पलीकडे जाऊन 0 होणार आहे, म्हणजे वायची किंमत 3 दिली आहे. इथं उजवी बाजू 3 राहण्यासाठी एक्स 0 पाहिजेच, 0 3 इथं 0 3 दिलेच आहे. ओके, 1 2 3 4 अशा रिकाम्या जागा आहेत. दुसरा आहे एक्स वर्ग अधिक 10 एक्स वजा 7 या वर्ग समीकरणाची विवेकाची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. एक्स वर्ग अधिक 10 एक्स वजा 7 बरोबर 0ची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 सी केली असता एची किंमत एक्स वर्गचा सहगुणक एचा इथला 1 आहे, बी 10 आहे आणि सी वजा 7 आहे. ओके, त्यामुळं बी वर्ग वजा 4 ए सी, बी वर्ग म्हणजेच या ठिकाणी 10चा वर्ग वजा 4 सूत्रातला आहे. एची किंमत या ठिकाणी 1 आहे आणि सीची वजा 7, 10चा वर्ग 100, इथला वजा इथला वजा अधिक 4 सत्ते 28. ओके, त्यामुळे 128, बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत 128. त्यानंतर खालील तक्ता, या ठिकाणी खालील तक्ता योग्य संख्या किंवा शब्द लिहून पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी अधिमूल्य, त्यानंतर सममूल्य, त्यानंतर अवमूल्य असे या ठिकाणी त्या शेअरचे प्रकार आहेत. जर हा बाजारभाव दर्शनी किमतीपेक्षा मोठा असेल तर अधिमूल्य म्हणायचं. दर्शनी किंमत आधी या ठिकाणी अधिमूल्य 7 आणि दर्शनी किंमत 10, त्यामुळं बाजारभाव 17. बाजारभाव जर दर्शनी किमतीपेक्षा लहान असेल तर तो शेअर अवमूल्यावर आहे असं म्हणायचं. त्यामुळं बाजारभाव कमी आहे, दर्शनी किंमत जास्त आहे. 25 मधून 16 गेले, 9 रुपये या ठिकाणी अवमूल्य. त्यानंतर अवमूल्य, 300 रुपये या ठिकाणी दर्शनी किंमत आहे आणि बाजारभाव 315 रुपये आहे. म्हणजे या ठिकाणी हा जो बाजारभाव आहे तो दर्शनी किमतीपेक्षा जास्त असेल तर तो शेअर अधिमूल्यावर आहे असं म्हणायचं. म्हणजे इथं 15, 300 अधिक 15 315, 10 आणि 7 केलं तसं. आणि बाजारभाव आणि दर्शनी किंमत समानच असेल तर सममूल्य म्हणायचं. म्हणजे इथं दर्शनी किंमत पण बाजारभावा एवढीच पाहिजे. ओके, पुन्हा एकदा पहा, जर बाजारभाव हा दर्शनी किमतीपेक्षा जास्त असेल तर तो शेअर अधिमूल्यावर आहे असं म्हणायचं. म्हणजे इथं अधिमूल्य 7 आहे म्हणून 10 अधिक 7 बरोबर 17 बाजारभाव आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी बाजारभावाची किंमत दर्शनी किमतीपेक्षा लहान असेल तर तो शेअर अवमूल्यावर, वजाबाकी करून काढायचं, 25 वजा 16 9. त्यानंतर या ठिकाणी बाजारभाव हा या ठिकाणी दर्शनी किमतीपेक्षा मोठा असेल म्हणजे याचा, म्हणजे या ठिकाणी अधिमूल्य 15, बाजारभाव जास्त आहे दर्शनी किमतीपेक्षा, त्यामुळं अधिमूल्य म्हणायचं, अधिमूल्य. आणि या ठिकाणी बाजारभाव आणि दर्शनी किंमत समान असेल तर सममूल्य म्हणायचं. ओके, प्रश्न या ठिकाणी दुसऱ्यातला बी की जो 8 गुणांचा आहे, 4 सोडवायचे असतात, या ठिकाणी 5 असतात उपप्रश्न. पहिला, खालील एक सामिक समीकरणे सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर 6 हे पहिलं आणि एक्स वजा वाय बरोबर 4 हे दुसरं. या ठिकाणी अत्यंत सोपं आहे, वरचं पहिलं आणि हे दुसरं. अधिक वाय आणि वजा वाय समीकरण 1 आणि 2 पाहिलं तर बेरीज केली तर अधिक वाय वजा वाय निघून जातात, म्हणून नमूद करायचं समीकरण 1 व 2 मिळवू आणि पुन्हा मांडायची ती एक्स अधिक वाय बरोबर 6, एक्स वजा वाय बरोबर 4. दोघांची बेरीज करण्यासाठी बेरीज चिन्ह, अधिक वाय वजा वाय गेले, एक्स अधिक एक्स 2 एक्स बरोबर 6 4 10, एक्स बरोबर 5 ही किंमत समीकरण 1 मेधा 1 मध्ये ठेवा नाही तर 2 मध्ये ठेवा, समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 पुन्हा लिहायचं, एक्स अधिक वाय बरोबर 6, एक्सची किंमत 5 ठेवायची आहे, 5 अधिक वाय बरोबर 6, वाय बरोबर 5 पलीकडे गेले, 6 वजा 5 बरोबर 1. त्यामुळं उकल पहिली एक्सची किंमत ती आहे 5 आणि नंतर वायची किंमत 1, 5 आणि 1. ओके, 5 आणि 1 6 आणि 5 म्हणून 1 गेले की 4 उरले. त्यातला दुसरा उपप्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. एक्स वर्ग अधिक 54 एक्स अधिक 15 एक्स अधिक 54 बरोबर 0. या ठिकाणी हे जे 54 आहे स्थिर पद, त्या 54चे अवयव पाडायचे, 15 त्यांची बेरीज आली पाहिजे त्या अवयवांची, दोन अवयवांची, आणि गुणाकार 54 आला पाहिजे. अगदी बरोबर 54, छोटी रेषा मारायची उभी, 9 सक्क 54, 9 सक्क 54, 9 6 15, म्हणजे मधल्या पदा अधिक 15 ऐवजी एकदा 9 एक्स आणि एकदा 6 एक्स अधिक 54 बरोबर 0. म्हणून चिन्ह करायचं मागं, म्हणून एकूण 4 पदं झाली. पहिल्या दोघातून एक सामायिक काढायचा, एक्स अधिक 9 राहिला. ओके, हाच कंस पुढे असतो, एक्स अधिक 9. तिसरं पद आणि चौथं पद यांचा सामायिक कंस एक्स अधिक 9 लिहिलेला आहे, हा तसाच कंस असतो म्हणून हा एक्स आहे तो इथला आहे, त्यामुळे बाहेर अधिक 6, त्यामुळे 2 6 6 एक्स, 6 न एक्सला गुणा 6 एक्स अधिक 9ला 6 9 54, म्हणून 2 सामायिक कंसाबद्दल एक कंस आणि बाहेरचं एक्स अधिक 6. ओके, अशा पद्धतीने हे त्या वर्ग समीकरणाचे अवयव आहेत, बरोबर 0. सो सर अजून पुढं जायचं आपल्याला. एक्स अधिक 9 आणि एक्स अधिक 6 बरोबर 0. एकदा एक्स अधिक 9 बरोबर 0 दाखवायचं, अधिक 9 पलीकडे गेले वजा 9 किंवा व अधिक 6 पलीकडे गेले, एक्स अधिक 6 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 6, एक्स अधिक 9 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 9, एक्स अधिक 6 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 6. ओके, म्हणून वजा 9 आणि या ठिकाणी वजा 6 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. अशा पद्धतीने पुढचा उपप्रश्न आहे तिसरा, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए व सामान्य फरक डी बरोबर 5 असेल तर ती अंकगणिती श्रेणी लिहा. या ठिकाणी ए बरोबर दिलेला आहे 8 आणि डी बरोबर 5, त्यामुळं पहिलं पद या ठिकाणी ए बरोबर 8च आहे. दुसरे पद हे पहिले पद, दुसरे पद बरोबर ए अधिक डी, ए आहे 8, पहिल्या पदात 5 सामान्य फरक मिळवायचा, 8 आणि 5 13. ओके, दुसरे पद या ठिकाणी 13 हे दुसरं पद आहे, त्यामध्ये फरक पुन्हा आणि 5 मिळाले 13 आणि 5 18. तिसरे पद, ह्या दुसरे पद 18 आले, त्यामध्ये सामान्य फरक 5 मिळवायचा 18 आणि 5 23. चौथे पद, तिसरे पद 23 आहे, सामान्य फरक 5 मिळवायचा 23 आणि 5 28. म्हणून ती अंकगणिती श्रेणी पहिले पद 8 आहे, दुसरे पद या ठिकाणी 13 आहे, त्यानंतरचे पद 18 आहे, त्यानंतरचे 23 आहे, 28 आहे, डॉट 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 अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी. ओके, 8 आणि 5 13 आणि 5 18 आणि 5 23 आणि 5 28 डॉट डॉट डॉट. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मग व्हिडिओ लाईक करा आणि शेअरही करा. या ठिकाणी बेल आयकॉन समोर क्लिक करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ सलगतेने मिळत राहतील. या प्रश्नपत्रिकेतील उर्वरित प्रश्न लगेचच पुढील व्हिडिओमध्ये घेतले जातील. धन्यवाद.